स्टेट बँक कॉलनी परिसरातील रस्ता खड्डेमय, नागरिक त्रस्त. शेगाव शहरातील स्टेट बँक कॉलनी परिसरातील आदर्श नगरमधील गोकुळ कॉलनी येथील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या रस्त्यावर इतके खोल खड्डे पडले आहेत की येथून लहान वाहनांना मार्गक्रमण करणे अशक्य झाले आहे. गोकुळ कॉलनीतील हा रस्ता थेट खामगाव रस्त्याशी जोडणारा असून नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. परंतु परिषदेकडून या रस्त्याची दुरुस्ती करण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्याऐवजी शहरातील इतर वर्दळीचे रस्ते दुरुस्त करण्यास प्राधान्य दिले जात असल्याने स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. रहिवाशांच्या मते या रस्त्यावरून नगर परिषदेची जड वाहने नियमितपणे ये जा करतात. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे अधिक वाढत आहेत आणि परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. परिणामी येथील रहिवाशांना खामगाव रस्ता गाठण्यासाठी मोठा फेरा घ्यावा लागतो. स्थानिक नागरिकांनी नगर परिषदेकडे अनेकदा तक्रारी केल्या असून त्वरित रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी त्यांनी केली आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.